Article one twenty five.
झाला. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित चिंद्राणकर आणि ही आहे माझी बायको. तर मी आता जस्ट आलोय कामावशी आणि आम्ही चाललो खांदा कॉलनी उरसाला. तर थोड्या वेळात आम्ही दाखवू पुढे काय काय मजा करतो आम्ही. चला भेटूया थोड्या वेळात. <laughs> हा आमचा मानव इकडं बसले, अभिषेक हे जातील वाटतं बड्डेला, नाही तिकडे आई बसले. खांदा कॉलनीला चालले ना ते पण. तर आम्ही हेल्मेट घेऊन स्वीटीला घेऊन निघू. तर आम्ही आलो कजरी स्वीट्सवर, स्वीटीला लावले मागं आणि आता पाणीपुरी खाऊ. पहिला आम्हाला पहिला पाणीपुरी पाहिजे होतं, तर ना पाणीपुरी खाऊन पुढं जाऊ. थोड्याला जास्त लांब ना, थोडं जवळच आहे. इकडनं या साईडनं पुढं आहे. फेवरेट फेवरेट आमची पाणी फेवरेट, कुछ भी करेंगे हम. कजरी उचित पट्टवर्षी. तर मी शेवपुरी घेतले, मला शेवपुरी वाटतं. तिला पाणीपुरी घे घे, हा घे. क्या चाहिए? मीडियम चाहिए? क्या बोला है? मीडियम चाहिए. बापर, चलो आता धुरकोस का खाणार ना कॅमेरा म्हणून. Thank you, मस्त होती पाणीपुरी. हम्म अरे हा पैसा नाही दिला. तर आमचा शंभूर निघले खाऊ खाऊन, <laughs> इकडं पण शंभूर निघले. आता इथनं स्वीटीला घेऊन डायरेक्ट हुरसान.
Five minutes later.
Finally आम्ही पोचलेलो आहो. गाडी लावली आमची स्वीटी इथं. इकडनं पुढं दाखवतो मी तुम्हाला. म्हणजे सुरुवातीलाच आमच्या मागण्या चालू झाल्या.
बात तो सही है. <laughs>
बघा एंट्रन्स आहे इथून. हा सोना पाहिजे. संविधान महोत्सव आहे दोन हजार पंचवीस बाबासाहेब आंबेडकरांचा. आतमध्ये आतमध्ये जायत ना तर हा काय सांग. हा घे घे घे, हा का घे, हा का घे, ती बघ तो बघ तो हसतो बघ. चला तिथनं आतमध्ये आता एंट्री सगळंच भरलेलं आहे. गाणी लागलं कॉपीराईट लागतील असं ते. हे बघा कसा सजवलंय आम्ही, एकदम कलरफुल वाटत. काकाने पोपट घेतले आता.
तो मजाक है क्या?
खेळली पाहिजे ना मला बारीकली, लहान पोरांची खेळली पाहिजे ना मला. बारूकचा डबा सगळे बारीक बारीकले पोरांची खेळली. गॅस बघा, गॅस बरं, गॅस बघ. हा घे ना. एक पण दुकान ना सोडणार आम्ही आता. सगळं सगळं सगळी दुकानं बघू, एकूण एक कसली असली ना. भेटला माझा गावातला आणि वहिनी आम्ही आम्हाला माहिती नव्हतं येणार.
या बसा बसा हक्काने. सुंदर व्यवस्था
मॅडमने
की प्रत्येक महिलेला जगायचा अधिकार आहे, तिला तो भत्ता मिळाला पाहिजे.
घाल घाल इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
आर्टिकल वन ट्वेंटी फाय महिलांना कळत महिलांना फक्त
हे प्रभु, हे प्रभु. आम्हाला लहान पोर झाले. इकडं भय माझे चालले चालले कांड्या वाजल्या ना आम्हाला. इकडे बघ. आता आम्ही आलो तशी साबॉल खेळायला जिकाला. बघू दे. अगं भाई घे आला एक तीन हजार टाक, परत टाक, तूच टाक आता. एक याला तीन मध्ये तीन नंबर यायला पाहिजे, सगळी नंबर यायला पाहिजे त्यातली कंच पण घे.
मग तीन एजंट टाकला ना.
हा तीन नाही टाक, स- तीन नाही टाक सगळं तरी पण भेटेल.
आणि मग आता
अठरा नंबर आहे बघ दुसरा. अगं भाई सात झालं हो, सात. अगं भाई अगं तीन मध्ये गेला. किती झाला स्कोर? तीन तीन सहा चार दहा झाला. टाक अजून एक. अगं भाई गेला. बघूया जात का.
जाता कैलास मोक्ष
सात बारा एक अठरा चार बावीस झाला. बावीस झाला. आता बावीसशे पुरा नंबर नाही, चोवीसच आहे. दोन पाहिजे, दोन दोन जाईल.
तर नक्की आपल्याला स्वातंत्र्य मिळाले का? तरी आपण गुलामीतच होतो. त्यानंतर.
गेला. अशा प्रकारे आम्ही हारलेलो आहोत एक नंबर साठी.
इनको दर्द बहुत है लेकिन बता नहीं पा रहे हैं, इनको पीड़ा बहुत है।
तर आम्ही आलेलो आहे. तर गाण्या मला कॉपीराईट लागल वाटतं म्हणा. ठीक बघ वऱ्या वऱ्या तुला काय बसायचे? हा वरती बसू, वरती चल, पाळण्यात चल बसू, चल पहिला. चल चल चल.
पाळण्यात बसू आम्ही आता. हा इकडं भूतिया घरे, पण आम्ही आम्ही ना जाऊ शकत, आम्ही लय घाबरतो. दोन तिकीट भेटलेली आहेत. हा किधर से? चलो बाबा, हा बाय का मजा, आम्ही लय मजा करू आता. किती घाबरतो बघायचे ना तुम्हाला आता, बघा किती घाबरतो बाई. राग घाबरू राग. कसं होतं?
भीती वाटत.
किती वाटतं का मी आहे ना. चला आता आम्ही जाऊ वरती मस्त पैकी. तिकीट घेतलेले आहेत, आता हे माझ्या हातानच राहतील. असती असती चक्कर यायला लागली. असती असती असती. चला अगं वय बाबा कसं वाटत आता, कसं वाटत बाबा ना हातान धरते का?
परलो पर धरून पण ठेवा ना.
हा दम लागायला लागला दम. इकडं इकडं आवडायला झाला आता, शांत झाला झाला, पैसा कापला आपला आता. ते बघा ताकद आली अंगात आमचे. झाला त्याच्या बसायचा.
पहिले आमचं झालं भैया.
अशा प्रकारे आमची राईड संपलेली आहे. आणि माझ्या गल्यान काय थांबवलेलं आहे नाही बघा. हे तुझ्या गल्यान ठेवलं. कसं वाटला कसं वाटला? चक्कर येत अगं बाई, असते असते चक्कर यायला लागली आम्हाला. तर आता आमची दुसरी राईड वरीन बसणार आहे आम्ही. कुठं तिकीट आहे इथे आता? कुठं दुसरा दुसरा राईड वरीमध्ये बसू आम्ही आता. तर मी एवढे मोठी वरीन कधी बसलो ना, लहान पोरांची वरीन बसलो लहानपणी. तर आता आमची राईड दुसरी राईड चालू होईल.
मी पण नाही बसले याच्यात.
थोड्या वेळानं दाखवतो नवीन नवीन कारामध्ये. बरेच दिवसांशी आलो आम्ही, तर आज लय मजा करून जाऊ. एक याच्यानंच पुरी झाले, ते दुसरी जीवावर रेडी झाले ती याच्या बसायला. तर बघू पुरं कुठं बसतं का, थोड्या वेळानं दाखवतो. ब्रेक मारता ब्रेक खराब झाला ना त्याचं.
वरती जास्त मजा येतो. अच्छा. अरे मागाला लागला. बघ अरे आमचा माग मागचा माणूस लढायला लागला, लढायला लागला, लढायला लागला. चला थांबवा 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 थांबवा. रुको रुको रुको, नाही रोने का नाही है, उबर का करना है ना. ते पोऱ्या मुलं थांबवलेला, तर आता परत चालू होईल, तर परत थोडी मजा करू आता जास्त. मम्मी या दोघींची तर हवा टाईटच झालं ना वरती बसले. बाबा बाबा पहिलं का आलो कसं कसं वाटतं मम्मी? बोल मम्मी. अरे आई
आई! आ, उतरायचं.
झाला झाला समजा हे धरून ठेव पुढे. हा त्या राईड वाल्याला मध्ये चाललं सुलतान घाबरले का पुरी घाबरले माझे. यांना सवय आहे दररोजची, बघ कसं उभं राहिले. चल त्याच्यात चारला तो
कुठून चालला जा?
तो बघ, चाल त्याच्यात चारला तो डायरेक्ट वरती. कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास. Ninja is not for beginner. टाकून दिलं ते बंद करा. ब्रेक मारायला कोण ना, ब्रेक मारायला कोण ना. तर अशा प्रकारे राईड झालेली आहे आणि आमच्या मॅडमला माझे काही जमली नाहीये, थोडी भिंगली ती. चला आता दाखवतो पुढं कसं वाटला. अगं भाई चक्कर यायला लागले, चक्कर यायला लागले आम्हाला. आमची माणसा जिथं पार्टी जातात तिथं असताना. हे मानव इकडं बा ना,
नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना।
तोंड फिरवणारच ना तोंड इकडं. मानव हे बघ. आता आम्ही कवर जाऊ मयुरीच्या फोनला.
द्या त्यांना.
हे बघा इथं आता इथं पार्टी आता का रे? हा चला, अरे जा, तुला वाट बघता जा तुमची. गेल्या ना आता, जस्ट गेल्या.
का बर्थडे होता तुझा?
अरे हा, हॅपी बर्थडे, सॉरी,
अरे हॅपी बर्थडे बोलायच्या आधीच धन्यवाद बोलतोय.
धन्यवाद. चला आता आमचा फिरून झालेला आहे, आम्ही गेटच्या बाहेर निघलेलो आहोत. तरी पण आम्हाला काय घेतल्याशिवाय करमणार ना. घे काय पाहिजे? कोण नाही इथं आहे आहे अशा प्रकारे आमचा फिरून झालेला आहे उरूस. तर आता आम्ही बघू पुढं कुठं जाऊ ना तर डायरेक्ट घरी जाऊ. आपल्या थोडंसं रिक्षा बसल्या. हा बघा टिवरू, हे टिवऱ्या, हे टिवऱ्या,
दिमाग खराब हो जाएगा. मैं।
नाव काय तुझा? परशील परशील. काय नाव काय तुझा?
नाव सांग ना, मग ते घेऊन जातील नाही तर त्यांच्याकडे ऑटो आहे.
हे बघ ऑटो मध्ये घेऊन जाऊ आम्ही तुला. तर आता आम्ही आलोय गणेश मार्केटमध्ये, काहीतरी देवीसाठी वस्तू घ्यायची आहे. काय घ्यायची अरे? हम्म. आता देवीसाठी खण घेऊन झाला ना, इकडे आलो आम्ही गजरा घ्यायला आणि वेणी घ्यायला. वेणी घ्यायला आलो पण गजरा पाहिजे हिला पण. चला आता आमची वेणी घेऊन झालेली आहे आणि आता आम्ही डायरेक्ट जाऊ घरी, भेटूया घरी डायरेक्ट. तर फायनली आम्ही घरी पोहोचलो. स्वीटी लावली पार्किंगमध्ये. आता बघू वरती रिॲक्शन. हे इकडं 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 आता हे घालून चालले लहान पोरांसारखी. आता रिॲक्शन बघू.
काय म्हणत होता?
आई आई बघ सुनबाई बघ तुझी सुनबाईला कमेंट आहे. लहान पोर झाले बघ.
असू दे.
सोनी सोनीला पाहिजे आता. अरे बाबा सोनीला राग आले. आई आई तू घाल.
मना घाला ते मग ते लहान पोर आहे.
हा मग सुनबाईने सासूबाईला लहान पोरांचा थंडीचा घातला.
यो वाजव.
आई खर कर ते दाबा असं दोन्ही दोन्ही.
दोन लाख
हा मस्त.
आता ताई.
हा आता सोनी सोनी आता जसनी नंदस्य कानन घातलेले आहेत आणि नंदस्य तोंड बघा, हसले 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 कशी. तर गाईज कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा सगळ्यांपर्यंत आणि असाच सपोर्ट राहू दे तुमचा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, sweet dream.